विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या PhD entrance taste 2024 संदर्भातला. विद्यार्थी मित्रांनो, 10 जुलै 2024 पासून आपण ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म भरले होते. त्याच्यानंतर 31 ऑगस्ट 2024 रोजी विद्यापीठाने ऑनलाईन पद्धतीने Nashik, नगर आणि पुणे या तीनही जिल्ह्याच्या एक्झाम सेंटरवर ही परीक्षा घेतली किंवा आयोजित केली होती. 12 सप्टेंबर 2024 रोजी या परीक्षेचा निकाल लागला, म्हणजे पेटचा निकाल लागला. त्यापूर्वी त्यांनी प्रोव्हिजनल लिस्ट, त्याच्यानंतर पात्र विद्यार्थ्यांची लिस्ट, अपात्र विद्यार्थ्यांची लिस्ट आणि जे विद्यार्थी एक्झम्प्टेड आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांच्या लिस्ट पब्लिश केल्या होत्या. विद्यार्थी मित्रांनो, 12 सप्टेंबर रोजी निकाल लागला. आज 4 ऑक्टोबर आहे, <clears throat> जवळपास महिना होत आलेला आहे. परंतु निकालानंतर ॲडमिशन प्रोसेसबद्दल काय आहे याच्याबद्दल विद्यापीठाने क्लॅरिफिकेशन दिलेलं नाही. विद्यार्थी आतुरतेने वाट पाहत आहेत की आता पुढची प्रोसेस काय आहे. विद्यार्थी बरेच मेसेजेस करत आहे, कॉल करत आहेत की आता पुढची प्रोसेस काय आहे. तर याच्याबद्दल कुठेही काही नोटिफिकेशन विद्यापीठाने जारी केलेलं नाही आहे. परंतु बघा, डिले का होत आहे, डिले होण्यामागे काही कारण आहेत. ते कारण काय आहेत आणि पुढची प्रोसेस कशी असणार आहे ते आपण थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूयात. जो काही तुमच्या मनामध्ये संभ्रम आहे तो संभ्रम कदाचित याच्यातून थोडासा दूर होऊ शकतो. तर बघा, ॲडमिशन प्रोसेस का सुरू झालं नाही, ते याच्या मागे काय कारण आहे? तर विद्यापीठाचे जे काही विश्वसनीय अधिकारी आहेत किंवा विश्वसनीय सूत्र आहे यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार बघा, परीक्षेचा जो काही निकाल आहे किंवा किती विद्यार्थी बसले होते, तर बघा 10,700 विद्यार्थ्यांनी परीक्षा फॉर्म भरले होते. 9,128 विद्यार्थी या परीक्षेला उपस्थित होते. 2,761 विद्यार्थी क्वालिफाय झाले म्हणजे पास झाले आणि 6,346 विद्यार्थी हे अपात्र ठरले आहे या परीक्षेमध्ये. आता बघा, काही दिवसापूर्वीच विद्यापीठाने सांगितलं होतं की UGC net किंवा नेटचा जो काही स्कोर आहे त्या स्कोरच्या बेसवरच काय केलं जाणार आहे, PhDचं ॲडमिशन केलं जाणार आहे. त्याच्यानंतर नेट परीक्षा झाली आणि पेपर फुटीचं प्रकरण तुम्हाला माहितीच आहे. मग त्या पेपर फुटीच्या प्रकरणानंतर म्हणजे UGCने पुन्हा नेट परीक्षेचं आयोजन केलं ऑनलाईन पद्धतीने, म्हणजे ऑनलाईन नेट परीक्षा त्यांनी घेतली. आता ह्या परीक्षेचा निकाल बाकी आहे. मग याच्यामध्ये असं झालेलं आहे की आता ह्या विद्यार्थ्यांचा निकाल यायचा बाकी आहे. तर मग ह्या विद्यार्थ्यांचा निकाल आल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना म्हणजे जे विद्यार्थी आता क्वालिफाय होतील तर ह्या विद्यार्थ्यांना सुद्धा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या प्रवेश परीक्षेमध्ये प्रवेश मिळावा किंवा एंट्री मिळावा किंवा त्यांना सामावून घेण्यात यावं याच्यासाठी हा डिले होत आहे. हे एक कारण झालं. दुसरं कारण असं आहे की बऱ्याच <coughs> प्राध्यापकांना PhD गाईडशिप मिळालेली आहे किंवा बऱ्याच प्राध्यापकांकडे त्यांचे जे काही जागा आहे, वॅकंट सीट जे आहेत ते बाकी आहे, ते पूर्ण भरलेलेच म्हणजे भरलेले गेलेल्याच नाही आहेत. तर मग ह्या 2-3 गोष्टींचा विचार करून विद्यापीठसुद्धा थोडंसं होल्डवर आहे की आपण आता UGC नेटचा निकाल लागल्यानंतर त्या मुलांनाही आपल्या या प्रवेश प्रक्रियेमध्ये सामावून घेऊ. नवीन जे गाईड आहेत तर त्यांना गाईडशिप मिळालेले आहे, त्यांच्या अंतर्गतसुद्धा काही गाईडच्या म्हणजे जागा वॅकंट सीट वाढू शकतात. आणि जे विद्यार्थी म्हणजे जे गाईड आहेत, मार्गदर्शक आहेत, तर ज्यांच्याकडे प्रॉपर जागा भरलेल्या नाही तर अशा प्राध्यापकांकडे देखील जागा पूर्ण भरता याव्यात. तर मग ह्या 2-3 गोष्टीमुळे तुमच्या जे काही PhD प्रवेश आहे किंवा PhD admission process जी आहे ही डिले होत आहे. मात्र लवकरच नेटचा निकाल लागेल आणि पुढची जी ॲडमिशन प्रोसेस आहे ती सुरळीतपणे सुरू होईल अशी आपण अपेक्षा करूया. तर मित्रांनो, ही जी काही अपडेट्स आहे ही इम्पॉर्टंट आहे आणि विद्यापीठांच्या गोपनीय सूत्रानुसार ही माहिती तुम्हाला दिलेली आहे. माहिती कुठली आहे, कशातून आली, याचं सगळे जे डिटेल आहे ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं असतं. म्हणजे कोणाला काही डाऊट जरी असेल की इन्फॉर्मेशन कुठल्या बेसवर आहे तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊ शकता आणि त्या माहितीचा सोर्स तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.